भारतीय जनता पार्टी संघटन पर्व सदस्य नोंदणी 2025च्या अभियानाला अकोला जिल्ह्यात उत्कृष्ट प्रतिसाद. अभियानात सहभागी झालेल्या नागरिकांना भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी दिल्या शुभेच्छा. कार्यकर्ता, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांनी जबाबदारीने पक्ष संघटनेचे काम करण्यासाठी मेहनत करून अकोला जिल्ह्यासाठी व महानगरासाठी केलेले लक्ष पूर्तीसाठी सदस्य नोंदणी अभियानात सक्रियतेने लक्ष द्यावे. आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद तसेच नगरपालिका निवडणुकीमध्ये तसेच पदाधिकारी होताना या बाबीकडे विशेष लक्ष देण्यात येणार असल्याचे सांगून आपण जगातील सर्वात मोठी पक्षाचे सभासद असल्याचा व समाजातील सर्व स्तरातील नागरिक सभासद होण्यासाठी इच्छुक असून संपर्क मोहिमेच्या माध्यमातून अभियान यशस्वी करा, असे आवाहन भाजपा प्रदेश सरचिटणीस तथा अकोला पूर्व मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी केले. आज अकोला जिल्ह्यात तसेच महाराष्ट्रात सर्व ठिकाणी एक दिवस संघटनेला या अभियानाअंतर्गत सदस्य नोंदणीला गती देण्याचं काम सुरू असून आज अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघात 227 ठिकाणी सदस्य नोंदणी अभियान सुरू झाले असून अकोल्यातील 12 ज्योतिर्लिंग मंदिर परिसरापासून सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात झाली. आमदार रणधीर सावरकर यांनी 26 प्रभागात सुरू असलेल्या अभियानाला सदिच्छा भेट देऊन सक्रिय सहभाग घेतला. याप्रसंगी खासदार अनुप धोत्रे, किशोर मांगटे पाटील, माधव मानकर, जयंत म्हसने, विजय अग्रवालसह जिल्ह्यातील पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी सदस्य नोंदणी अभियानात भाग घेऊन शहरामध्ये ठिकठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना सदस्य नोंदणी अभियानात सहभागी घेऊन भाजपाचे सभासद केले व जागतिक स्तरातील सर्वात मोठी पक्षाची सदस्य होण्यासाठी मातृशक्ती, युवाशक्ती तसेच समाजातील विविध घटकांचा ओढा कल मोठ्या प्रमाणात होता. त्यांचे सर्वांचे स्वागत खासदार अनुप धोत्रे व आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी केले.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.